नमस्कार, Marathi Kitchen With Savita मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण वाळवणीच्या रेसिपीजमध्ये वर्षभर टिकणारे पोह्याचे पळी पापड बनवणार आहोत. हे पोह्याचे पळी पापड बनवण्यासाठी खूपच सोपे आहेत. अगदी सहज तुम्ही हे बनवू शकताय. कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. छान कुरकुरीत असे होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पोह्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी 1 कप पोहे घेतले आहेत. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत. हे पोहे तुम्ही कोणत्याही एका वाटीने मोजून घ्या. नंतर त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. तर हे पोहे स्वच्छ निवडून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या व याचे आपल्याला पीठ बनवून घ्यायचे आहे. अगदी बारीक पीठ करून घ्या. हे पहा, या पद्धतीने हे मी पीठ बारीक करून घेतले आहे. आता या पिठात पाणी घालून याची पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी 1 कप पाणी घेऊया. यातील अर्धा कप पाणी आता घालून थोडंसं हलवून बघा. तर हे पहा, पीठ फार घट्ट दिसत आहे. आता आणखीन अर्धा कप पाणी घालून घेऊया. याची चांगली बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तर हे पहा, फार घट्ट पीठ दिसत आहे व पेस्टही थोडी दरदरीत दिसत आहे. तर यात मी आणखीन 1 कप पाणी घालत आहे. आपण ज्या कपने पोहे मोजून घेतले होते त्याच कपने पाणी मोजून वापरा. तर इथे मी पोह्याच्या पिठाची पेस्ट बनवण्यासाठी 2 कप पाणी वापरले आहे. बऱ्याच वेळेला पोह्याच्या क्वालिटीनुसार पाणी कमी अधिक लागू शकते, पण ते किती वापरले ते मोजून घ्या. तर तुम्ही पाहू शकताय, छान स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट एका पसरट व जाड बुडाच्या कढईमध्ये काढून घेऊया. पापड बनवण्यासाठी नेहमी जाड बुडाचे भांडे वापरा, म्हणजे पीठ खाली लागत नाही. तर आता मिक्सरच्या भांड्यात 1 कप पाणी घालून ते मी धुवून घेत आहे. म्हणजे हे एकूण 3 कप पाणी झाले आहे. आता यानंतर आणखीन यात 2 कप पाणी घालूया. इथे 1 कप पोह्यासाठी 5 कप पाणी हे मी प्रमाण घेतले आहे. हे पीठ गॅसवर ठेवायच्या अगोदर चांगलं मिक्स करून यात काही गुठळ्या दिसत असतील तर त्या मोडून घ्या. आता सुरुवातीला ही कढई गॅसवर मीडियम फ्लेमवरती ठेवा व सतत हलवत राहा, म्हणजे ते खाली लागत नाही किंवा करपत नाही. 5 मिनिटे गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवल्यानंतर पीठ थोडंसं गरम झालं की गॅसची फ्लेम स्लो ठेवून पीठ शिजवून घ्यायचे.
आता या पिठात चवीनुसार मीठ घालूया. मीठ पिठाच्या अंदाजानेच वापरा. त्याचबरोबर पाव चमचा इथे मी पापडखार घालत आहे. तर इथे तुम्ही प्रमाण समजून घ्या. मी पोह्याचे पीठ बारीक केल्यानंतर पेस्ट बनवताना 2 कप पाणी वापरले आहे. नंतर तयार पिठात आणखीन 3 कप पाणी वापरले. तर 1 कप पोह्यांसाठी इथे मी 5 कप पाणी वापरले आहे. तुम्ही ज्या कोणत्याही वाटीने, कपने किंवा ग्लासने कशानेही पोहे मोजून घ्या व त्याच भांड्याने पाणीसुद्धा मोजून वापरा. तुम्ही या प्रमाणात अगदी सहज पापड बनवू शकताय. तर तुम्ही पाहू शकताय 10 ते 15 मिनिटे झाल्यानंतर पिठाला चांगली उकळी आली आहे. आता यानंतर आणखीन 10 मिनिटे हे पीठ स्लो फ्लेमवरती शिजवून घेऊया. पिठाला चिकटपणा येईपर्यंत पीठ सतत हलवत ते शिजवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकताय पीठ छान घट्ट होऊ लागले आहे. हे पोह्याचे पीठ शिजण्यासाठी साधारण 20 ते 25 मिनिटे लागू शकतात. सुरुवातीला पीठ गरम होईपर्यंत 5 मिनिटे मीडियम फ्लेमवरती व नंतर पीठ स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. पीठ चांगले एकसारखे हलवून घ्यायचे म्हणजे बुडाला खाली लागणार नाही व पीठ एकसारखे शिजते. हे पहा, यात मोठे मोठे बुडबुडे यायला लागले आहेत. तर हे पीठ सुरुवातीपेक्षा घट्ट झाले आहे. पिठाला छान चिकटपणा आला आहे. असे पिठात एकसारखे बबल्स यायला लागले, बुडबुडे यायला लागले की समजा पीठ शिजले आहे. आता गॅस बंद करून 5 मिनिटे थोडंसं थंड होऊन द्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात चिली फ्लेक्सही वापरू शकताय. पिठाला छान अशी शाईन आली आहे. तर आता याचे पापड घालून घेऊया. एका प्लॅस्टिकच्या कागदावर याचे पापड घालून घेऊया. प्लॅस्टिकच्या कागदाला मी जराही तेलाचा हात लावलेला नाही. हे पहा, प्लॅस्टिकच्या कागदावर असे चमच्याने पापड घालायचे आहेत. अगदी हलक्या हाताने थोडेसे पसरून घ्या. खूप पातळ करायचे नाहीत, नाहीतर पापड पलटवून घेताना तुटतात. यासाठी थोडे जाडसरच पापड घालायचे आहेत. तसेच पापड वाळल्यावरही पातळ होतो, त्यामुळे थोडा जाडसर पापड घाला. हे पहा, याप्रमाणे मी सगळे पापड घालून घेतले आहेत. आता हे पापड 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. तर हे पापड वाळवून घेतल्यानंतर खूप पातळ झाले आहेत. 1 कप पोह्यापासून साधारण 70 ते 80 पापड तयार झाले आहेत. आता यानंतर हे पापड तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. यात पापड तळून घ्यायचा. गॅस लो टू मीडियम ठेवून पापड तळा. तुम्ही पाहू शकताय पापड छान दुप्पट तिप्पट फुलत आहे. छान पांढरे शुभ्र पापड तयार झाले आहेत. खूप साध्या व सोप्या पद्धतीने हे पापड बनवून तयार होतात. छान कुसकुशीत असे तयार होतात. 1 कप पोह्यापासून अगदी 70 ते 80 पापड तयार झालेले आहेत. तर तयार आहेत अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले पोह्याचे पळी पापड. हे पापड तुम्ही नक्की करून पहा.
रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. Marathi Kitchen With Savita ला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.